नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
महावितरण कंपनीतील ऑपरेटर्सच्या वेतनामधील तफावतीच्या प्रश्नावर 6 कामगार संघटना एकत्र आल्या आहेत. 13 फेब्रुवारीपासून छत्रपती संभाजीनगर येथे बेमुदत साखळी उपोषण केले जाणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातील वीज वितरणच्या समस्या वाढण्याची शक्यता आहे. महावितरण कंपनीतील ऑपरेटर्सनी वेतनाच्या अनुषंगाने 9 जानेवारी रोजी चारही प्रादेशिक विभाग कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर महावितरण संचालक यांच्या पातळीवर बैठक झाली होती. कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाने सकारात्मकता दाखवली, परंतु एक महिन्यानंतरही निर्णायक हालचाल दिसत नसल्याने महावितरण ऑपरेटर्स बचाव कृती समितीने पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.